उत्पत्ती अध्याय 1. आदी देवाने आकाश आणि पृथ्वी निर्माण केली. पृथ्वी निराकार व रिकामी होती आणि अंधार सर्वत्र पसरलेला होता. देवाचा आत्मा पाण्यावर तरंगत होता. तेव्हा देव म्हणाला, प्रकाश होवो, आणि प्रकाश झाला. देवाने प्रकाश आणि अंधार वेगळे केले. प्रकाशाला दिवस आणि अंधाराला रात्र असे नाव दिले. दुसऱ्या दिवशी देवाने आकाश निर्माण केले. तिसऱ्या दिवशी पाणी एकत्र करून कोरडी जमीन दिसू दिली. त्याने जमिनीला पृथ्वी आणि पाण्याला समुद्र असे नाव दिले. पृथ्वीवर झाडे, गवत आणि फळे देणारी वृक्ष निर्माण केली. चौथ्या दिवशी देवाने सूर्य, चंद्र आणि तारे निर्माण केले, जे दिवस रात्रीवर राज्य करतील. पाचव्या दिवशी देवाने पाण्यातील मासे आणि आकाशातील पक्षी निर्माण केले. सहाव्या दिवशी जमिनीवरील सर्व प्राणी निर्माण केले. शेवटी देवाने आपल्या प्रतिमेत मानवाची निर्मिती केली, पुरुष आणि स्त्री. त्यांना पृथ्वीवर राज्य करण्याचा अधिकार दिला आणि आशीर्वाद दिला. देवाने जे काही निर्माण केले ते सर्व अत्यंत चांगले होते. सातव्या दिवशी देवाने आपले कार्य पूर्ण करून विश्रांती घेतली. ही कथा आपल्याला देवाची सामर्थ्य, योजना आणि सृष्टीवरील त्याचे प्रेम दर्शवते.